नमस्कार मित्रांनो, मी सेवानिवृत्त प्राध्यापिका डॉक्टर शुभांगी राठी. अनेक विद्यार्थ्यांची इच्छा आहे की स्पर्धात्मक परीक्षा किंवा नेटसेटसाठी जे वेगवेगळे राज्यशास्त्राचे दृष्टिकोन आहेत, म्हणून राजकीय सिद्धांताच्या अभ्यासाच्या वेगवेगळ्या दृष्टिकोनाचा विचार आपण या मालिकेत करणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला आपण आदर्शवादी जो दृष्टिकोन आहे त्याचा विचार करणार. मित्रांनो, प्राचीन आणि मध्ययुगीन राज्यशास्त्राच्या अभ्यासाची उत्कृष्ट जर पद्धती कोणती या बाबतीत आपण पाहतो की वेगवेगळी भिन्न भिन्न मतं आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या मते काही प्राचीन पद्धती अभ्यासाच्या ह्या चांगल्या होत्या, तर काहींच्या मते मध्ययुगीन पद्धती ह्या चांगल्या आहेत. मग ही जी मतभिन्नता आहे तर या मध्ययुगीन काळी राज्यशास्त्राचा अभ्यास करताना राज्य आणि शासन संस्था यांचा प्रामुख्याने विचार केला जात होता. आज राजकारणातील आधुनिक प्रवाहामध्ये आपण पाहतो की राज्यशास्त्राच्या अभ्यासाचं स्वरूप हे बदलत गेलेलं आहे. गेल्या अडीच हजार वर्षापासून राज्यशास्त्राचा जो अभ्यास आहे तो विविध दृष्टिकोनातून होत आलेला आपण पाहतो. मित्रांनो, राज्यशास्त्राच्या अभ्यासाचे आपण प्रामुख्याने दोन खंड किंवा दोन भागात विभाजन करू शकतो, कारण विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासून राज्यशास्त्राच्या अभ्यासाला एक नवीन दिशा प्राप्त झालेली आहे. म्हणून आधुनिक कालखंडातील राज्यशास्त्राचा अभ्यास जो विसाव्या शतकानंतरचा आहे, म्हणून आधुनिक राज्यशास्त्राचा उदय हा विसाव्या शतकात झाला. आणि त्याच्या पूर्वी जो राज्यशास्त्राचा अभ्यास केला जात होता तो एक पारंपरिक पद्धतीने. मित्रांनो, या पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप हे आदर्शवादी आणि वास्तववादी होतं. राज्य असेल, शासन संस्था असेल आणि यांचा अभ्यास हा तत्वज्ञानाच्या भूमिकेतून आदर्श राज्याची संकल्पना शोधून काढणं, म्हणजेच प्लेटोपासून ते मार्क्सपर्यंत जे जे राज्यशास्त्रज्ञ झाले आहेत त्या सर्व राज्यशास्त्रज्ञांनी एक पारंपरिक पद्धतीने जो राज्यशास्त्राचा अभ्यास केला, म्हणून त्यांचा जो दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाचा विचार आपण करणार. इतिहासाचं अध्ययन करून राजकीय सिद्धांत मांडण्याची राज्यशास्त्राची पद्धत आपल्याला माहिती आहे. प्लेटोपासून ते मार्क्सपर्यंत सर्वच राज्यशास्त्रज्ञांनी राज्यशास्त्राचा जो अभ्यास केला आहे, जसं आपण पाहतो इतिहासाचं अध्ययन करून आणि आपण राजकीय सिद्धांत मांडण्याची आपल्याकडे पद्धत होती. सिजाविक, फ्रीमन, हेनरीमन हे जे विचारवंत त्यातले आपल्याला पाहायला मिळतात. तर ऑस्टिन सारख्या विचारवंतांनी वैधानिक दृष्टिकोनातनं राजकीय प्रश्नांची चर्चा केलेली आहे. मग प्रचलित असलेले राजकीय आणि सामाजिक परिस्थिती तसेच राजकीय घडामोडी आणि उपयोगिता यातून हे सिद्धांत निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कोणत्याही विषयाचे सत्याचं आकलन करण्यासाठी किंवा विशिष्ट निष्कर्षापर्यंत येण्यासाठी किंवा एखादा सिद्धांत प्रस्थापित करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या दृष्टिकोनाचा अवलंब केला जातो याला आपण अभ्यास पद्धती किंवा दृष्टिकोन असं आपण म्हणतो. तर मित्रांनो, या वेगवेगळ्या दृष्टिकोनाचा विचार आपण या भागात करणार. राज्यशास्त्रातील विविध समस्या आहेत आणि या समस्यांचं आकलन आपल्याला करून घ्यायचं आहे किंवा या समस्या आपल्याला सोडवायच्या आहेत किंवा या समस्यांचं आपल्याला विश्लेषण आणि अध्ययन करायचं असेल तर मित्रांनो वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं त्याचं अध्ययन करण्यात आलेलं आहे.
मग या वेगवेगळ्या ज्या दृष्टिकोनाचा विचार केले गेलेला आहे त्या दृष्टिकोनाचा विचार लक्षात घेऊन आपण काही वेगवेगळे दृष्टिकोन अभ्यासाचे जे आहेत राज्यशास्त्राच्या त्याचा विचार या भागात करणार. आता पारंपरिक पद्धतीने राज्यशास्त्राचा जो अभ्यास केला जायचा त्याच्यामध्ये आदर्शवादी दृष्टिकोन म्हणजे नॉर्मेटिव्ह अप्रोच ज्याला आपण म्हणतो याचा विचार केला जात असे. मित्रांनो, राज्यशास्त्राच्या अभ्यासासाठी आदर्शवादी दृष्टिकोन जे आहेत ना त्याला पारंपरिक दृष्टिकोन असंही आपण म्हणतो. आता प्लेटो पासून ते कार्ल मार्क्स पर्यंत या कालावधीमध्ये राज्यशास्त्रामध्ये जे विविध दृष्टिकोन किंवा सिद्धांत मांडले गेले ते आदर्श स्वरूपाचे आहेत. राज्य आहे, समता आहे, स्वातंत्र्य आहे, न्याय आहे, यावर आधारित राज्य स्थापन करणे आहे ना, या सगळ्या संकल्पना आदर्शात्मक स्वरूपाच्या आहेत. यांनी राज्य आणि शासन संस्थांचा अभ्यासावर अधिक भर दिलेला आहे. आदर्शवादी दृष्टिकोनाचं स्वरूप जर आपण लक्षात घेतलं तर मित्रांनो ते तत्वज्ञानात्मक आहे, ऐतिहासिक आहे, संस्थात्मक आहे, औपचारिक आहे आणि कायदेशीर आहे. या दृष्टिकोनांचा नेहमी कशावर भर होता? मूल्यांवर. म्हणून लक्षात घ्या, तत्वज्ञानात्मक, ऐतिहासिक, संस्थात्मक, औपचारिक, कायदेशीर या पद्धतीने अभ्यास. या दृष्टिकोनांचा कशावर भर होता? मूल्यांवर भर होता. काय आहे यापेक्षा काय असावे या दृष्टिकोनातून मूल्यांना महत्त्व देऊन विचार मांडणारं हे तत्वज्ञान म्हणजे आदर्शवादी दृष्टिकोन आहे. मित्रांनो, या आदर्शवादी दृष्टिकोनाच्या काही वैशिष्ट्यांचा जर आपण विचार केला तर आपल्याला आदर्शवादी दृष्टिकोन नेमका कशा स्वरूपाचा आहे हे समजण्याला म्हणजे मदत होणार आहे. याच्यामध्ये आपण जर काही वैशिष्ट्य बघितली, आदर्शवादी दृष्टिकोनातनं राज्यशास्त्रज्ञांनी जो काही अभ्यास केला त्यामध्ये त्यांनी आदर्शवादाला प्राधान्य दिलेले आहे. मग न्याय असेल, समता असेल, स्वातंत्र्य असेल, ही आदर्श आणि मूल्य जी होती ना ती लक्षात त्यांनी घेऊन राज त्याचा राज्यशास्त्राचा अभ्यास केलेला आहे. मग अस्तित्वात असलेल्या आणि आहे त्या परिस्थितीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि भविष्याच्या संदर्भात विचार केला. म्हणजे पुढे काय असलं पाहिजे, भविष्यकालीन आदर्श व्यवस्था कशी असली पाहिजे, या दृष्टिकोनावर या आदर्शवादी विचारवंतांचा भर आहे. आता उदाहरणार्थ प्लेटोचा विचार करा. प्लेटोने आदर्श राज्याची कल्पना मांडली, म्हणजे राजा कसा असला पाहिजे, त्याच्या अंगी कोणते गुण असले पाहिजे, त्याला साम्यवादाच्या संदर्भातला त्याचा विचार, मग संपत्ती आणि स्त्रीपासून त्याला कसं बाजूला ठेवलं, तर अशा पद्धतीने त्यांनी प्लेटोने आदर्श राज्याची कल्पना मांडली. एवढंच नाही तर मार्क्सच्या संदर्भात जर विचार केला तर मित्रांनो आपण बघितलं मार्क्सने वर्ग संघर्षाचा सिद्धांत मांडला, अतिरिक्त मूल्यांची संकल्पना मांडली, इतिहासाची भौतिकवादी मीमांसा केली. पण हे सगळं करत असताना पुढचा विचार केला, जेव्हा भांडवलदार वर्ग आणि कामगार वर्ग यांच्यामध्ये संघर्ष होणार आहे आणि या संघर्षातून विजय कुणाचा होणार आहे?
कामगारांचा विजय होईल. सत्ता कोणाच्या हाती येईल? कामगारांच्या हाती येईल. आणि सत्ता जेव्हा कामगारांच्या हाती आली तर या ठिकाणी मग वर्ग असणार का? नाही, कारण कामगार वर्ग भांडवलदारांची संपत्ती काढून घेतील. मग वर्ग नाही, कारण आहे रे आणि नाही रे म्हणजे संपत्ती असलेला आणि संपत्ती नसलेला हा जो वर्ग आहे तो असणार नाही. जिथे वर्ग नाही तिथे संघर्ष नाही, म्हणून राज्याची आवश्यकता असणार नाही. अशा प्रकारची भविष्यवाणी म्हणजे आदर्शात्मक स्वरूपाची कल्पना या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न मार्क्सच्या साम्यवादातून दिसतो. म्हणून मार्क्सच्या साम्यवादाची कल्पना ही विशिष्ट मूल्य आणि आदर्श मनात ठेवून मांडलेला सिद्धांत आहे. आणि यावरून आपल्याला असं दिसतं की आदर्शाला महत्त्व देणारे हे दृष्टिकोन आहे. म्हणून पारंपरिक राज्यशास्त्राच्या अभ्यासामध्ये आदर्शवादी दृष्टिकोनामध्ये आदर्शवाद काय आहे याच्यापेक्षा काय असलं पाहिजे याला प्राधान्य देण्यात आलं. मित्रांनो, याचं जर दुसरी बाब आपण लक्षात घेतली तर पारंपरिक राज्यशास्त्रामधल्या या आदर्शवादी दृष्टिकोनामध्ये नैतिक मूल्यांना महत्त्व देण्यात आलंय. आता नैतिक मूल्यांना महत्त्व दिल्यामुळे समाज, राज्य, शासन संस्था कोणत्या नैतिक तत्वावर आधारलेल्या असाव्या याच्याकडे त्यांनी अधिक लक्ष दिलं. म्हणजे त्यांचा दृष्टिकोन हा मूल्यप्रधान होता. काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय न्याय आहे, काय अन्याय आहे, अशा पद्धतीने राज्य चांगलं निर्माण करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. म्हणून नैतिक मूल्यांना तिथे महत्त्व देण्यात आलं. योग्य अयोग्यतेचा विचार केला गेला. म्हणजे चांगल्या आणि आदर्श अशा बाबी राज्यामध्ये असल्या पाहिजे या दृष्टिकोनातनं राज्याने किंवा शासनाने काय केलं पाहिजे याचा विचार पारंपरिक राज्यशास्त्रात केला गेला. म्हणून पारंपरिक राज्यशास्त्रामधल्या जर आदर्शवादी दृष्टिकोनाचा विचार केला तर मित्रांनो तिथे नैतिक मूल्यांना महत्त्व दिलंय. वास्तव काय आहे, सत्यता काय आहे, याच्यापेक्षा काय असलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे याच्यावर त्या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे. यानंतर आपण पाहतो की आदर्शवादी दृष्टिकोनामध्ये औपचारिक संस्थात्मक जे अभ्यास आहे किंवा वैधानिकतेवर सुद्धा भर आहे. म्हणजे राज्याची उत्पत्ती कशी झाली, राज्याचे प्रकार कोणते, राज्याची कार्य कोणती, मग शासन, आता राज्य म्हटलं की त्या ठिकाणी आपण पाहतो चार घटक आहेत, एक भूप्रदेश असेल, लोकसंख्या असेल, सरकार असेल, सार्वभौमत्व असेल. मग हे शासन जे आहे किंवा सरकार, हे सरकार कशा स्वरूपाचं असेल, मग त्याच्या शासनाचे कोणते प्रकार आहेत, मग संसदीय शासन प्रणाली चांगली की अध्यक्षीय लोकशाही शासन प्रणाली चांगली, संघात्मक स्वरूपाचं शासन चांगलं की एकात्म स्वरूपाचं, मग याच्यामध्ये काय गुणदोष आहेत, मग ते शासन चालवण्यासाठी राज्यघटना असली पाहिजे का, मग कायदे निर्मिती कशा पद्धतीने होते, मग कायदा करण्याचा अधिकार कोणाला, मग अंमलबजावणी कोण करणार आणि मग न्याय देण्याचं काम कोण करणार आणि त्याचं स्वरूप कसं असेल, त्याची रचना कशी असेल, अशा प्रकारे एक औपचारिक स्वरूपाची सैद्धांतिक मांडणी ज्यामध्ये केली जाते ती आदर्शवादी दृष्टिकोनात आहे. म्हणून औपचारिक सैद्धांतिक संस्थांना महत्त्व देण्यावर आदर्शवादी दृष्टिकोनाचा भर आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून राज्यशास्त्राच्या अभ्यासाला एक प्रकारे आपण पाहतो फॉर्मल, औपचारिक किंवा वैधानिक स्वरूप आले. आज आपण पाहतो की स्वरूप बदललेलं आहे. आज अनौपचारिक बाबींना महत्व आहे. काय घडतंय, काय झालंय, लोक कशी वागतायत, त्यांचं वर्तन कसं आहे, अशा अनौपचारिक बाबींना आपण महत्व देतो. पण पारंपरिक राज्यशास्त्राच्या या आदर्शवादी दृष्टिकोनामध्ये औपचारिकतेला प्राधान्य आहे, संस्थात्मक अभ्यासावर भर आहे आणि कायदा काय म्हणतो, कायद्यानुसार त्या ठिकाणी घटना घडल्यात का, शासन चालतंय की नाही, म्हणजे वैधानिकतेवर या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे. मित्रांनो, वस्तुस्थितीऐवजी कायदेशीर किंवा संस्थात्मक बाबीवर आदर्शात्मक दृष्टिकोनात भर दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. आदर्शवादी दृष्टिकोनाच्या वैशिष्ट्याचा विचार केला तर त्यांचा काल्पनिकतेवर भर आहे. कल्पना करतात काय असलं पाहिजे, म्हणून कल्पनेप्रमाणे विशिष्ट गृहीतक किंवा काही गोष्टी गृहीत धरल्या जातात आणि त्या गोष्टी लक्षात घेऊन त्यानुसार सिद्धांत मांडण्याचा प्रयत्न या आदर्शवादी दृष्टिकोनात झालेला आहे. गृहीत धरल्यानंतर त्याच पद्धतीने आपण विचार करायला लागतो. म्हणून या गृहीत तत्वाप्रमाणे चांगली व्यवस्था कशी आणावी याकडे राज्यशास्त्राच्या अभ्यासकांचा अधिक रोख आपल्याला आदर्शवादी दृष्टिकोनात पाहायला मिळतो. उदाहरणार्थ राज्याचा उदय कसा झाला, मग ईश्वराने केला, मानवाने केला, सामाजिक करारातून झाला, हे स्पष्ट करणारे जे वेगवेगळे सिद्धांत आहेत हे काल्पनिक स्वरूपाचे. आता राज्याचा उदय देवाने निर्माण केला, ईश्वरी सिद्धांत आपण जे पाहतो याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे का? कारण कल्पना आहे ती. मानव निर्माण होण्यापूर्वीच राज्य अस्तित्वात होतं, हा नैसर्गिक जो सिद्धांत राज्याचा, याच्यामध्ये राज्य हे निसर्गतःच निर्माण झालेलं आहे, ही सुद्धा एक कल्पना आहे. आणि अशा प्रकारे काल्पनिक गोष्टींवर पारंपरिक राज्यशास्त्राच्या या आदर्शवादी दृष्टिकोनात भर दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर आपण पाहतो की या आदर्शवादी दृष्टिकोनामध्ये इतिहास आणि तत्वज्ञानाचं वर्चस्व आहे. कारण ऐतिहासिक जीवन कसं होतं, जसं कार्ल मार्क्सने साम्यवादी सिद्धांत मांडत असताना इतिहासाची भौतिकवादी मीमांसा केली, म्हणून मागच्या परिस्थितीचं अवलोकन करायचं, ऐतिहासिक जीवन बघायचं, ऐतिहासिक परिस्थितीचं विश्लेषण करायचं आणि त्याच्या आधारावर भविष्यात काय होणार आहे, काय होऊ शकतं याचे निष्कर्ष काढले जातात. त्यानुसार राजकीय तत्वज्ञानात्मक सिद्धांत म्हणजे तात्विक बाबी असायच्या, काय असावं, काय केलं पाहिजे, काय केलं तर काय होऊ शकतं, अशा पद्धतीचे हे तत्वज्ञान मांडण्याचा प्रयत्न आदर्शवादी दृष्टिकोनातून झाला. आणि या दृष्टिकोनामुळे राजकीय विचारवंत जे आहेत त्यांचा कल आपण पाहतो सिद्धांत मांडण्याकडे अधिक होता. त्यांना सिद्धांत मांडण्यामध्ये रुची वाटायची, कारण काय मागची घटना घडली आणि आता काय होऊ शकतं, काय असलं पाहिजे, त्याच्यामधल्या काही तात्विक बाबी मांडण्याचा प्रयत्न या आदर्शवादी विचारवंतांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या पारंपरिक आदर्शवादी दृष्टिकोनाचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येतं की याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी पण आहेत आणि काही मात्र याच्यात त्रुटी पण आहेत, काही दोष राहिले.
आता या गुणदोषांचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आदर्शवादी दृष्टिकोन हा कशा स्वरूपाचा होता आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या बाबींची कमतरता किंवा दोष आपल्याला पाहायला मिळतो. आता दोषांचा जर आधी विचार केला तर मित्रांनो, ऐतिहासिक पुरावा आहे का? अजिबात नाही. कारण परंपरावादी आदर्शवादी राजकीय विचारवंत काय करतायत की जे सिद्धांत मांडतात ते इतिहासाची कल्पना करून मांडतात, म्हणून त्याचे काही कल्पनेवर आधारलेले असतात. राजा असा असला पाहिजे, हा प्लेटोचा आदर्शवाद हा काल्पनिक स्वरूपाचा आहे. मार्क्सने इतिहासाची केलेली भौतिकवादी मीमांसा, आता कार्ल मार्क्सने एकोणीसाव्या शतकामध्ये हा विचार मांडत असताना प्राचीन आदिमी अवस्थेमधली अवस्था कशा स्वरूपाची होती कल्पना केलेली आहे. आणि अशा प्रकारे ऐतिहासिक पुरावा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. दुसरी गोष्ट, अतिसैद्धांतिक असल्याचं आपल्याला लक्षात येतं, कारण हा जो आदर्शवादी दृष्टिकोन आहे हा अतिसैद्धांतिक आहे. अनेक प्रकारचे सिद्धांत आपल्याला माहिती आहे की या राज्यशास्त्रामध्ये पारंपरिक दृष्टिकोनातनं म्हणजे आदर्शवादी दृष्टिकोनातनं विकसित झाले. हे सिद्धांत मांडत असताना जी वास्तव स्थिती आहे याच्याकडे मात्र दुर्लक्ष झालंय. जी सत्यता आहे, जी वास्तवता आहे, काय होत आहे याच्यापेक्षा काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे या आदर्शात्मक बाबीवर यांनी भर दिला, म्हणून वास्तवतेकडे यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. आदर्श जग कसं असलं पाहिजे, वास्तविक जग कसं आहे याच्यामध्ये असलेली तफावत म्हणजे आदर्शात्मक कल्पना आणि वास्तवतेतली कल्पना याच्यामध्ये जी तफावत आहे याचा मात्र त्या ठिकाणी आपण पाहतो विचार केला नाही. अतिसैद्धांतिक स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न या आदर्शवादी दृष्टिकोनात आहे. मतभिन्नता सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, कारण गृहीत तत्व प्रत्येकाची वेगवेगळी आहेत. मग गृहीत तत्वांच्या आधारावर राज्यशास्त्राचा अभ्यास झाल्यामुळे प्रत्येक विचारवंत आपल्या कल्पनेप्रमाणे राजकीय सिद्धांत किंवा राज्यशास्त्राचं स्वरूप असेल, राज्यशास्त्राच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत, राज्यशास्त्राच्या उदयाच्या संदर्भात सुद्धा आपण पाहतो वेगवेगळे सिद्धांत मांडण्यात आले. या विविध मतप्रणाली त्यामुळे निर्माण झाल्या, कारण काही प्रत्येकाची मतभिन्नता होती, प्रत्येक जण आपल्या कल्पनेप्रमाणे विचार मांडत होता, म्हणून राज्यशास्त्राची सुद्धा एकच सार्वत्रिक अशी व्याख्या आपल्याला पाहायला मिळते का? वेगवेगळ्या विचारवंतांनी आपापल्या परीने राज्यशास्त्राची व्याख्या केली. एवढंच नाही तर राज्याच्या उदयाच्या संदर्भात वेगवेगळे सिद्धांत मांडले गेले आणि म्हणून ही जी मतभिन्नता आहे ना, ही आदर्शवादी दृष्टिकोनातून निर्माण झाल्याचा आपल्याला दोष पाहायला मिळतो. पण मित्रांनो, या आदर्शवादी दृष्टिकोनाचं जरी काही दोष असतील, काही त्रुटी राहिलेल्या असतील, पण काही गोष्टींचं समर्थन मात्र आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण याचे काही फायदे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. कारण या आदर्शवादी दृष्टिकोनामुळे राज्यशास्त्राचा पायाभूत अभ्यास झालेला आहे, विविध सिद्धांत विकसित झालेले आहेत. त्याचा फायदा हा वास्तववादी दृष्टिकोनातून जे आता अभ्यास करायला सुरुवात झाली त्याच्यासाठी ते मार्गदर्शक ठरलेले आहे. म्हणून वास्तववादी दृष्टिकोनानुसार राज्यशास्त्राचा अभ्यास जो आता करतोय ना, त्याला हा आदर्शवादी दृष्टिकोन एक दिशादर्शक म्हणून त्या ठिकाणी किंवा मार्गदर्शन करणारा एक दृष्टिकोन म्हणून उपयुक्त ठरलेला आहे. एवढंच नाही तर मित्रांनो, हा आदर्शवादी जो दृष्टिकोन आहे ना, हा न्याय आहे, नैतिकता आहे, यासारख्या चांगल्या मूल्यांचं समर्थन करतोय.
कारण समाजामध्ये गोंधळ होऊ नये, शांतता राहावी, प्रत्येकाने चांगलं काम केलं पाहिजे, न्याय अन्यायाचा विचार करून वागलं पाहिजे. एवढंच नाही तर मित्रांनो, या आदर्शवादी दृष्टिकोनातनं आज आपण पाहतो की राज्यशास्त्राच्या विषयाला एक आधार प्राप्त झालाय. पाया आणि आधारभूत सिद्धांत या विकसित कशामुळे झालेत तर या आदर्शवादी दृष्टिकोनातून. म्हणून आधारभूत सिद्धांत विकसित झाल्यामुळे राज्यशास्त्राचा पाया रचण्यामध्ये या आदर्शवादी दृष्टिकोनाचा मोठा हातभार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आदर्शवादी दृष्टिकोनाची राज्यशास्त्राच्या अभ्यासामध्ये जरी कालाने आपण पाहतो की आदर्शवादी दृष्टिकोन हा थोडासा मागे पडलेला आहे, पण त्याचं महत्व किंवा त्याची भूमिका मात्र कमी होत नाही. म्हणून मित्रांनो, प्लॅमेना टजने म्हटल्याप्रमाणे शासनाच्या प्रयोजनाविषयीचे पद्धतशीरपणे चिंतन, म्हणजे इथे बघा चिंतन आहे आणि शासनाशी संबंधित व्यवहारिक तत्वज्ञान मांडण्याचा प्रयत्न कुणी केलेला आहे या राज्यशास्त्रातल्या आदर्शवादी दृष्टिकोनातून. म्हणून काय योग्य काय अयोग्य आहे, काय केलं पाहिजे काय करू नये, अशा प्रकारे एक चांगले विचार मांडण्याचा प्रयत्न आदर्शवादी दृष्टिकोनातून झालेला आहे. जरी ते काल्पनिक असले, ते मतभिन्नता विचारांमध्ये असली तरी मित्रांनो एक समाजाला न्याय आहे, स्वातंत्र्य आहे, समता आहे, योग्य अयोग्यतेचा विचार करायला लावणारा हा आदर्शवादी दृष्टिकोन आपल्याला महत्त्वपूर्ण असल्याचं लक्षात येतं आणि याच दृष्टिकोनातून आज आधुनिक राज्यशास्त्राला दिशा मिळालेली आहे. Okay, thank you. Video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपलं जेही म्हणणं असेल कमेंट्स बॉक्सला टाका, जेणेकरून पुढचे व्हिडिओ बनवताना मला त्याचा फायदा होणार आहे. ओके, धन्यवाद.